तळा येथील ग्रामदेवता चंडिका हे पुरातन ऐतिहासिक मंदिर असून महाराष्ट्रातील पर्यटन क्षेत्रातील धार्मिक स्थळ म्हणून प्रचलित आहे. ऐतिहासिक वारसा लाभलेला तळगड या गडावर छोटी मंदिरं होती. शाहिस्तेखानाच्या मुघलांच्या काळात देवी देवतांची मंदिरे उद्ध्वस्त करण्यात आली. त्यावेळेस चंडिका देवी तळेगावात पोद्दार भक्तांच्या स्वप्नात आली. मग त्यावेळीच्या प्रत्येक 12 वतनदार यांनी मिळून एक छोटीशी मंदिरं बांधली आणि तेव्हापासून चंडिका देवी हे ग्रामदेवता म्हणून प्रचलित झाली. तळे शहराला अनेक संकटे आली. महामारी, प्लेग आणि यासारखे रोग आले. त्यातही ग्रामदेवतेने तळे काठावरचे संकट दूर केले. त्यामुळे देवी एक जागरूक देवस्थान म्हणून या मंदिराची आख्यायिका. डॉक्टर जापकर शास्त्र संगीताचे कार्यक्रम, श्री कर्वे यांचे सुश्राव्य कीर्तन, श्री चंडिका प्रसन्न, श्री चंडिका ग्रामदेवता पुनर्दर्शन सोहळा 2025. आयोजक श्री देवी चंडिका देवी विश्वस्त मंडळ, कार्यकारी सहभागी 12 वाड्या वतनदार तळे ग्रामस्थ मंडळी, यजमान श्री संत रोहिदास मंडळ महिला मंडळ मुंबईकर, तळे अध्यक्ष संत रोहिदास समाज श्री राकेश तुकाराम नांदगावकर मुंबई, सुरेश कानू तलवरकर आणि सर्व कमिटी गणेश पूजन. तळे अध्यक्ष संत रोहिदास समाज श्री राकेश तुकाराम नांदगावकर मुंबई, सुरेश कानू तलकर आणि सर्व कमिटी गणेश पूजन श्री दत्तात्रय महादेव नांदगावकर, यजमान सौ कविता दत्तात्रय नांदगावकर. श्री देवी पूजा श्री श्रीपा श्री देवी पूजा श्री प्रसाद लक्ष्मण वेदक, प्रिया प्रसाद वेदक. श्री चंडिका देवी मंदिर अध्यक्ष डॉक्टर श्रीनिवास वेदक, संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट श्री चेतन चव्हाण आणि विश्वस्त मंडळ, कार्यकारिणी सौजन्य 12 वाड्या बलुतेदार वतनदार ग्रामस्थ मंडळी, विशेष सहकार्य श्री राकेश वडके, लीलाधर खातू किरण शेठ, रवी मुंडे, नवनीत पांढरकामे, एन चव्हाण, अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश रातवडकर, शेखर वेदक, किरण शेठ देशमुख, पुजारी जीवन गुरव आणि विश्वस्त मंडळ.
पोद्दारांची देवी पहिली तळेगावजवळील कोंडा इथे होती. त्यांच्या 5 देवता, त्यातली एक देवता त्यांनी तळ्याला दिली. तिची स्थापना मलिक अहमद काळात तिची स्थापना तळेगडाच्या पायथ्याशी आमच्या पूर्वजांनी केली. जाती अंताची मागणी पूर्वापार झाली होती, पण आम्ही इथे केली. आज देवीची यज्ञ जो झाला तो चर्मकार समाजातर्फे म्हणजे रोहिदास समाजातर्फे झाला. त्यांना आम्ही आज संपूर्ण मान दिला होता. जवळजवळ 500 लोक त्यांची संपूर्ण रायगड जिल्ह्यातून त्यांच्या नातेवाईकांसकट इथे आले. पूर्वी या मंदिरात त्या रोहिदास समाजांना किंवा मांग लोकांना सभागृहात प्रवेश नव्हता, पण आता मांग सुद्धा वाजवायचे नवरात्रात, पडवीत वाजवायचे. आता आमची सगळ्यांना आम्ही जवळ केले आणि या खेपेला आता यज्ञाला पण त्यांना बसवले, तेच या खेपेचे यजमान आहेत. आणि आता जवळजवळ 3-4 हजार लोक येत आहे आणि ती 18 वतनदारांना त्याचा वाटा मिळतो. कोणाला मोठा कोणाला मानाप्रमाणे वाटा मिळतो आणि तो अजूनही चालू आहे. आणि जो यज्ञ होतो त्या यज्ञात आम्हाला खर्च वैशिष्ट्य आहे आणि सगळ्यांना मान आहे.